नमस्कार. निरूपाने धमकवलेल्या देविकाच्या मनात आता खूपच अस्वस्थता निर्माण झालेली असते. देविकाने आता थेट एखाद्या नाटक कंपनीतून एखादा भाडेतत्वावर बापाची शोध मोहीम सुरू केलेली असते. त्यासाठी आता ती इकडे तिकडे विचारपूस करत असते की कोणी असा काही काळापुरता ॲक्टिंग करणारा व्यक्ती आहे का, ज्याचं वय साधारण साठच्या आसपास असेल किंवा सत्तरच्या आसपास असेल. आणि अशातच आता काही जणांकडून हो, असा व्यक्ती तुम्हाला काही काळासाठी भाडेतत्वावर मिळू शकतो, पण त्याची फी ऐकून देविका जरा हादरलेली असते, कारण त्याने दर महिना साठ ते सत्तर हजार रुपये मागितलेले असतात. आणि अशातच देविका म्हणत असते, नाही, एवढे तर मला परवडणारच नाही, भले मला एका दिवसासाठी का होईना, पण तो व्यक्ती जर एवढे पैसे मागतोय साठ सत्तर हजार, तर मला परवडणार नाही. आणि अशातच आता देविका चिंतेत असते की काय करू, काही करून निरूपासमोर मला कोणीतरी व्यक्ती उभा करावाच लागणार आहे. आणि अशातच आता देविका रस्त्याने जात असताना एके ठिकाणी नाटक कंपनी बाहेर वादविवाद होत असताना देविकाच्या लक्षात आलेलं असतं आणि देविकाचं लक्ष तिथे जाताच तिथे एक वयोवृद्ध व्यक्ती देविकाला दिसलेली असते, जी त्या नाटक कंपनीच्या माणसाकडून आपलं पेमेंट मागत असते. पण काही केल्या ती नाटक कंपनी त्या माणसाला पेमेंट द्यायला तयार नसते. तो व्यक्ती म्हणत असतो, तुमच्याकडे गेल्या मागच्या तीन चार महिन्यापासून काम करतोय, पण तुम्ही मला फक्त एक ते दीड महिन्यातच पेमेंट दिलंय, बाकीचं तुम्ही पेंडिंग ठेवलंय, असं का करता तुम्ही? असं जर तुम्ही करत असाल तर माझं घर कसं चालणार? आणि अशातच आता थेट त्या व्यक्तीला तिथून गपगुमान जावं लागतं. देविका त्याच्या मागे मागे जाते आणि म्हणत असते, एक्सक्यूज मी. त्यावर तो व्यक्ती थांबतो आणि वळतो. तो म्हणत असतो, काय काय काम आहे तुमचं माझ्याकडे? त्यावर देविका म्हणत असते, मला असं कळलंय की तुम्ही एक चांगले ॲक्टर आहात. त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, हो, ॲक्टर तर मी आहेच, पण त्याचा काडी मात्र उपयोग नाहीये, माझ्या कलेला काडीचीही किंमत नाहीये. त्यावर देविका म्हणत असते, माझं एक छोटंसं काम आहे, ते जर तुम्ही कराल तर त्याचं पेमेंट तुम्हाला मी देईन. त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, नाही नाही, मला अजिबात नाही करायचं, कारण मला आता कोणावरच विश्वास राहिलेला नाहीये. आधी काम करून घेता आणि नंतर पैसे द्यायच्या वेळेला तुम्ही सगळे नाटकं करता. त्यावर देविका म्हणत असते, अहो मी हवं तर तुम्हाला पैसे आधी देते, विश्वास ठेवा माझ्यावर, माझी कोणती नाटक कंपनी नाहीये, पण तुम्हाला काही काळासाठी माझ्या वडिलांचा रोल प्ले करायचा आहे. हे वाक्य ऐकल्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, वडिलांचा रोल प्ले करायचा आहे, पण का?
आणि तुमची नाटक कंपनी नाही आहे, मग याचा तुम्हाला उपयोग काय? त्यावर देविका म्हणत असते, अहो तुम्हाला फक्त पैशाशी मतलब आहे ना, बाकीच्या गोष्टी का विचारताय तुम्ही? त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, असं कसं? जर तुम्ही एखाद्या व्यक्तीची किंवा एखाद्या कुटुंबाची फसवणूक करत असाल तर ते काम मला मान्य नाहीये. त्यावर देविका म्हणत असते, हे बघा मी खूप मोठ्या प्रॉब्लेममध्ये अडकली आहे, या प्रॉब्लेममधून सोडवण्यासाठी तुम्ही मला मदत केली पाहिजे, मी तुमच्या मुलीसारखी आहे. त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, मुलीसारखा तर आहातच तुम्ही, पण शेवटी तुम्ही जर कोणाची फसवणूक करत असाल तर मात्र उद्या ते मलाही धोकादायक ठरू शकतं ना. त्यावर देविका म्हणत असते, अहो नका काळजी करू, उद्याचं उद्या बघू, आता तुम्हाला पेमेंटची गरज आहे ना. त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, ठीक आहे, तुमच्या वडिलांचा रोल प्ले करायला मी तयार आहे, किती पेमेंट देणार तुम्ही मला? त्यावर देविका म्हणत असते, पाच हजार. त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, फक्त पाच हजार? त्यावर देविका म्हणत असते, का पाच हजार कमी आहेत? त्यावर लगेचच आता तो व्यक्ती म्हणत असतो, अहो एक तर तुमच्या कामामध्ये रिस्क आहे, उद्या जर तुमच्या वडील मी नाहीच आहे हे समोरच्या व्यक्तीला कळालं, तुमच्या सकट माझीही धुलाई होईल, त्यामुळे पाच हजार नाही, कमीत कमी पन्नास हजार. देविका म्हणत असते, इतके पैसे माझ्याकडे नाही आहेत. आणि शेवटी नाईलाज असतो दोघांनी मिळून वीस हजार रुपयावर हे सगळं डन केलेलं असतं. इकडे आपण पाहतोय आता देविकाची कॉलर जरा टाईट झालेली असते, कारण आज ती तिच्या वडिलांना निरूपासमोर उभं करणार असते आणि त्यानंतर निरूपाची कायमस्वरूपी बोलती बंद होणार. आणि अशातच आता संध्याकाळी निरूपाच्या समोर वडिलांना उभं करायचं देविकाने ठरवलेलं असतं. देविका त्या व्यक्तीला म्हणत असते, तुम्ही तुमच्याकडे असलेले चांगले सूट बूट घातलेले कपडे घालून मी सांगीन त्या जागी तुम्हाला यायचं आहे. त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, अहो माझ्याकडे सूट बूट घातलेले कपडे नाही आहेत, एक काम करा, अमुक ठिकाणी भाड्याने मिळतात तिथं भाडं द्या आणि तिथून मी घालून येईन. त्यावर देविका म्हणत असते, किती भाडं? त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, हे काय तीन चार हजार रुपये असेल. आता त्या व्यक्तीने तीन चार हजारही देविकाकडे घेतलेले असतात आणि मग ठरल्याप्रमाणे तो व्यक्ती संध्याकाळी पोहोचणार असतो. इकडे देविका आता थेट घरी पोहोचलेली असते संध्याकाळी, जसं तिने दाखवलेलं असतं की मी पार्लरमधून घरी आली. निरुपा म्हणत असते, देविका तुझ्या लक्षात आहे ना मी काय म्हटलंय तुला, जर तू तुझ्या वडिलांना आणलंस तरच मी तुला यापुढे या घरात राहू देईन. त्यावर देविका म्हणत असते, अहो आई, माझं आजच सकाळी वडिलांशी बोलणं झालंय, ते म्हणालेत की आज भारतात येतो म्हणून, जर त्यांचं भारतात येणं झालं तर नक्कीच ते इकडे येतील. त्यावर निरुपा म्हणत असते, येतील असं नाही, आलेच पाहिजेत. त्यावर निरुपाला देविका म्हणत असते, हो येतील येतील. अशातच आता संध्याकाळची वेळ असते, देविकाला त्या व्यक्तीचा फोन येतो. देविका म्हणत असते, ठीक आहे, या पुढच्या पंधरा मिनिटात. आता त्या व्यक्तीने छान असे सूट बूट घातलेलं असतं गॉगल वगैरे लावून जसा एक फॉरेनर असतो त्या पद्धतीने तो तयार झालेला असतो. अचानकपणे देविका म्हणत असते, आई बाबा आलेत माझे. त्यावर निरुपा म्हणत असते, अगं आलेत, घे घे त्यांना आत घे. आणि अशातच आता निरुपाच्या घरात देविकाच्या नकली वडिलांची एंट्री होते. देविकाच्या नकली वडिलांना पाहून निरुपा प्रचंड खुश होते, कारण पहिल्यांदाच कोणीतरी फॉरेनर आपल्या घरात प्रवेश करत आहे आणि तो आपल्या सुनेचा बाप आहे, तोही अब्जोपती आहे. म्हणजेच आपल्या पंकजचं भवितव्य एकदम ब्राईट आहे असं आता निरुपासमोर सगळं काही स्पष्ट होत असतं. निरुपा कमालीची खुश असते आणि अशातच आता घरात आलेल्या त्या व्यक्तीला पाहून निरुपा एकदमच भाळलेली असते. ती म्हणत असते, देविका देविका खरंच यार तुझे वडील तर खूपच श्रीमंत आहेत. आणि अशातच आता आजी लांबूनच सगळं काही पाहत असते. आजी स्वतःशी बोलत असते, नक्कीच काहीतरी काळं निळं दिसतंय. इकडे मीरालाही काहीतरी गडबड वाटत असते. मीरा आजीला म्हणत असते, आजी तुम्हाला काही गडबड वाटत नाहीये का? कारण हा व्यक्ती ज्याप्रमाणे बोलतोय, ज्याप्रमाणे देविका बोलते, दोघांचं मिसमॅच होत आहे. त्यावर लगेचच आजी म्हणत असते, मीरा अगदी बरोबर ओळखलंस तू, पण या निरुपाचं लक्ष मात्र फक्त आणि फक्त देविकाच्या वडिलांच्या श्रीमंतीचकडे आहे, त्यामुळे तिचं लक्ष खऱ्या आणि खोट्याकडे जात नाहीये. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच येत्या काळामध्ये देविकाचा हा जो खोटारडेपणा आहे तो लवकरात लवकर सगळ्यांसमोर आला पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.